नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना ठणकावून सांगणारे थोर क्रांतिकारी देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी यश, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर थोर स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महान देशभक्त लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. ते लहानपणापासूनच अत्यंत हुशार होते. त्यांना अन्यायाविरुद्ध चीड होती. त्यांची बंडखोर वृत्ती आणि कणखर बाणा लहानपणापासूनच दिसत होता. एकदा वर्गात शेंगाची टरफले पडली होती. गुरुजी वर्गात आले आणि त्यांनी टिळकांना टरफले उचलण्यास सांगितले. तेव्हा टिळक ठामपणे म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही. हे त्यांचं धाडस होतं. याच वृत्तीने त्यांना संघर्ष शिकवला इंग्रजांविरुद्ध बंड पुकारण्यासाठी. त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पदवी प्राप्त केली व त्यानंतर वकिलीची पदवीही मिळवली. लोकांनी एकत्र यावे व लढा द्यावा यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती सुरू केली. जनजागृतीसाठी त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली.
इंग्रजांविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. टिळक जहालवादी होते. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी रक्त सांडावेच लागेल, नाहीतर त्याची किंमत राहणार नाही असे ते मानत. त्यांनी भारतात स्वराज्याची भावना निर्माण करून त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण केला. दुर्दैवाने भारत मातेच्या या अनमोल रत्नाने एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी अखेरचा श्वास घेतला. अशा या तेजस्वी सूर्यास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.